नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. सरळ सेवा भरतीच्या दोन महत्वाच्या जाहिराती होत्या, त्याच्या नवीन अपडेट्स आलेले आहेत. एक म्हणजे लेखा कोषागारे भरतीचा आता नॉर्मलायझेशन स्कोअर नुसारची यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे आणि आदिवासी विकास विभागाची पण त्यांनी यादी जी आहे तर ती प्रसिद्ध केलेली गुणवत्ता यादी. तर या सर्वांविषयी माहिती आपण आज जे आहे तर ते बघणार आहोत. बघा, तत्पूर्वी सरळ सेवा भरतीसाठीची आपली मोस्ट अवेटिंग लाईव्ह स्वरूपाची बॅच आता आपण सुरू केलेली आहे, जी तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर बघायला मिळेल. आणि ही बॅच जॉईन करताना जर तुम्ही GM10 code use केला तर तुम्हाला आणखी फ्लॅट 10% ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. बघूया आपण काय काय अपडेट आहे. बघा, पहिली अपडेट आहे आदिवासी विकास विभागाचे सांख्यिकी सहाय्यक आणि वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक नाशिक आणि नागपूर यांचे निकाल बाकी होती, तर त्यांचे निकाल आता आलेले आहे. बघा, फॉर एक्झाम्पल हा नाशिकचा निकाल आहे 23 जुलै 2025 रोजी आलेला. आदिवासी विकास विभाग भरती 2024 17 पदांसाठी म्हणजे 17 वेगवेगळ्या पदांच्या 611 जागांसाठी ही भरती प्रक्रिया IBPS या संस्थेकडून राबविण्यात आलेली होती. तर त्याच्या अंतर्गत 45% जास्त ज्यांना गुण मिळाले त्यांची यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. ओके, तर त्यांनी तिथं यादी पण जी आहे तर दिलेली, बघा यादी दिलेली. आणि लक्षात घ्या, ही सिलेक्शनची लिस्ट नाही, इथं स्पष्ट म्हटले this is not a selection list, म्हणजे या यादीत नाव आहे म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं असं नाही. त्यांनी तुम्हाला तुमचे मार्क सांगितले, ते पण कोणाचे, ज्यांचे 45% जास्त गुण येतात त्यांची यादी त्यांनी लावलेली. आता याच्यानंतर मेन पुढची यादी तयार काय होईल माहितीये का, तुमचा एक निकाल तयार होईल याच्या पद्धतीने. आणि तो निकालामध्ये अनेक गोष्टी आहेत, आरक्षण आहे, समांतर आरक्षण आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, तर त्या सगळ्यांनुसार नंतर जे आहे तर ते निकाल येणार आहे. आता तुम्ही मला ही PDF दिसते, ही PDF कुठे मिळेल, तर सगळ्या काही PDF, सगळ्या काही अपडेट्स आपल्या इग्नाइट अकॅडमी नावाचं बघा, हे आपले टेलिग्राम चॅनल आहे इग्नाइट अकॅडमी 2016, याचं लिंक पण आहे, इथे जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या. जवळपास 95,000 सबस्क्रायबर आहेत. बघा, इथं आपण सगळ्या या ज्या लिस्ट आहेत ना तर त्या सगळ्या लिस्ट तुम्हाला इथं टाकलेल्या आहेत. क्लिक करायचं, डाउनलोड करायचं आणि तुम्ही तुमचं नाव, तुमचा स्कोर जे आहे तर तो बघू शकता. भविष्यात पण काही अपडेट असेल ना, आपले टेलिग्राम चॅनल आहे याच्यावर सगळ्या काही अपडेट्स आपण टाकत असतो. पुढे आदिवासी विकास निरीक्षक सांख्यिकी सहाय्यक नागपूरचा निकाल. बघा, हे नागपूरचं परिपत्रक जे आहे तर ते आलेले, याची पण PDF तिथं अवेलेबल आहे. पुढे आदिवासी विकास विभाग वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक नागपूर यांचा निकाल आलेला आहे 23 जुलै 2025 रोजी. बघा, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक याची परीक्षा ही IBPS ने घेतलेली होती आणि याच्यामध्ये 45% जास्त गुण मिळवणाऱ्यांची यादी इथं जोडलेली आहे. ओके, यादी सगळ्या टेलिग्राम ग्रुपवर अवेलेबल आहे, ही नाशिकची आहे.
तर अशा पद्धतीने आदिवासी विकास विभागाविषयीची माहिती घेतली. आता आपल्याला घ्यायची लेखा कोषागाराची माहिती. लक्षात घ्या, तलाठी आणि सरळ सेवा भरतीसाठीची जी मी तुम्हाला लाईव्ह बॅच आता सांगितली तर त्याचे डेमो लेक्चर्स फ्री मध्ये युट्यूबला तुम्हाला अवेलेबल असणार आहे. तर डेमो लेक्चर्स तुम्ही अवश्य बघा. डेमो लेक्चर्स हे 23 जुलै ते 26 जुलै या 3 दिवस चालणार आहे. याच्यामध्ये प्रत्येक आपण प्रॉपर शेड्यूल दिलेला आहे की सकाळी मराठी, नंतर गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, GK GS हे सर्वच्या सर्व त्यांच्या टाइमनुसार होतील. याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय, त्याच्यामध्ये तुम्ही ही बॅच जॉईन करा. अशाच पद्धतीने तुमच्या अभ्यासाचं तुमचं वेळापत्रक असणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यासाठी युट्यूबवर याचे डेमो लेक्चर्स असतील ते तुम्ही अवश्य बघा 3 दिवस. बघा, लेखा कोषागाराचे नॉर्मलायझेशन स्कोर जे आहे तर ते आलेले आहेत. ओके, तर ते सगळेच प्रसिद्ध झालेले आहेत 23 जुलै 2025. याच्यामध्ये पण यादी आलेली आहे, त्या यादीमध्ये पण त्यांनी जे आहेत तर ते नॉर्मलाइज करून दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल बघा, हे तुमचे ओरिजिनल मार्क्स होते आणि हे जे आलेले आहेत तर ते मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशन पाहिजे तेवढा काही एवढा फरक नाही पडला. म्हणजे इथं 122 होते, 124 झालेले, 68 चे 69 झाले, 92 चे 93, 104 चे 104, 88 चे 89. म्हणजे जास्त काही इथं जो फरक आहे ना लेखा कोषागाराच्या नॉर्मलाइज स्कोर आणि ऍक्च्युअल स्कोर मध्ये जास्त काही आपल्याला इथं दिसत नाही. याच्यानंतर आता पुढचं प्रोसेस काय असणार आहे ना, तर आता निकालाची प्रोसेस असणार आहे. म्हणजे हा स्कोर तर आलेला आहे, आता लवकरच याचा निकाल जो आहे तर तो जाहीर होण्याची शक्यता आहे. तर हे आपल्या सरळ सेवा भरतीच्या बॅचेस आहेत. तसेच इग्नाइट अकॅडमीने आता सरळ सेवा नाही तर विविध क्षेत्रात आपलं पदार्पण केलेलं आहे. UPSC MPSC च्या डिस्क्रिप्टिव्ह बॅचेस पण आपण सुरू केलेल्या आहे. त्याच्यानंतर पोलीस भरतीची खूप मोठी जाहिरात येणार आहे. खुद्द गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी सांगितलं 13,000 जागा येणार आहेत. कृषी भरतीच्या जवळपास 6,000 विद्यापीठातील जागा येणार आहेत. नवोदय परीक्षा असेल, स्कॉलरशिपची परीक्षा असेल, ते तर दरवर्षी होत असतात. तर या सगळ्यांच्या विविध डोमेनमध्ये देखील आता आपण काम करत आहोत. हे देखील तुम्ही तुमच्या इतर मित्रांना आणि तुमच्या नातेवाईकांना नक्की सांगा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.